इलेक्ट्रॉनिक कंपनी उद्घाटन प्रसंगी भेट. शुभारंभ सोहळा प्राईम एंटरप्राइजेस आणि Vedantika electronic company wholesale dealer या दुकानाचं उद्घाटन होत आहे. ग्राहक पंचायतचे धनंजय गायकवाड, माजी उपसरपंच दत्ताभाऊ हरगुडे या मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शॉप, हे ऑफिस.
या नवीन प्रोजेक्टचं दुकानाचं या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. यासाठी सणसवाडी आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व मान्यवर पाहुणे, मित्रमंडळी आणि सर्व कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर असतील व सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी मी सर्वांचं शाब्दिक या ठिकाणी स्वागत करतो आणि करून घ्यायचंय. कंपनी आणि प्राईम इंजिनिअरिंगचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. तसेच अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य माननीय श्री धनंजय तात्या गायकवाड यांच्या हस्ते या ठिकाणी कंपनीचं उद्घाटन होत आहे. तसेच कंपनीचे एम डी श्री पोपट उकिरडे यांचे आई आणि वडील यांना विनंती आहे की आपण समोर यायचे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कंपनीचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ असतील, सर्व मान्यवर असतील, माता बंधू भगिनी असतील, सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. या उद्घाटनासाठी आवर्जून पत्रकार मिडगुले साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. प्रबोधन न्यूजच्या माध्यमातून अतिशय सुंदर त्यांचं काम सुरू आहे. कंपनीच्या संचालिका सौ छाया उकिरडे यांना विनंती, आपण समोर यायचंय. आपणा सर्वांच्या गोड उपस्थितीमध्ये कंपनीचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आपण सर्वजण आलात, आमच्या कार्यक्रमामध्ये आवर्जून वेळ काढलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली. या ठिकाणी कंपनीच्या वतीने आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन.
आई वडिलांच्या हस्ते
मंगलमूर्ती मोरया.
आई वडिलांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे.
सर्व मान्यवरांच्या यानंतर या ठिकाणी ऑफिसच्या या ठिकाणी मान्यवरांचे सहर्ष असं स्वागत.
सणसवाडी गावचे उद्योजक आदरणीय दत्ताभाऊ हरगुडे यांच्या हस्ते या ठिकाणी कंपनीचं या ठिकाणी फीत कापून या ठिकाणी स्वागत होणार आहे.
घ्या.
वैभव तात्या यादव उद्योजक यांचं या ठिकाणी कंपनीच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
आणि तुम्ही तो करा. घ्या घ्या.
मंगलमूर्ती मोरया. सर्व मान्यवरांच्या हस्ते कंपनीच्या या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
चला, उज उजवा पाय टाका आतमध्ये. उजवा, उजवा.
उजवा, उजवा, उजवा.
उज हा, इकडचा, हा हा.
आई वडील कोणाचा नामोल्लेख राहिला तर मी कंपनीच्या वतीने या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, अतिशय कंपनीच्या
नाही, घेतो आपण सेपरेट घेऊन.
एक मिनिट, कॅमेरा, एकच मिनिट हं. इथं पण सगळे. हो. एक मिनिट हा, थांब. इथं पण sir. Okay, thank you. Okay, done.
वतीने त्यांचं स्वागत. उद्घाटन संपन्न झालेलं आहे. या कंपनीला शुभेच्छा या ठिकाणी सरपंच उद्योजक आदरणीय दत्ताभाऊ हरगुडे यांना मी विनंती करतो की आपण कंपनीसाठी शुभेच्छा द्यायच्या. भोसले यांचं या ठिकाणी कंपनीच्या वतीने स्वागत. आपण सर्वजण मान्यवर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झालात. वेदांतिका इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड तसेच प्राईम इंजिनिअरिंग या कंपनीच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. युवा उद्योजकांचे अध्यक्ष आदरणीय सागर भाऊ हरगुडे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. पत्रकार आदरणीय मेडगुले साहेब यांचं या ठिकाणी कंपनीच्या वतीने स्वागत. यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच उद्योजक श्यामजी नरके यांचं या ठिकाणी स्वागत. आपल्या कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेले आहे. सरपंच आदरणीय दत्ताभाऊ हरगुडे या ठिकाणी कार्यक्रमाला शुभेच्छा देतील.
सणसवाडीच्या नगरीमध्ये पोपट उकिरडे आणि त्यांच्या परिवारांनी त्या ठिकाणी वेदांतिका इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या ऑफिसचं आणि इलेक्ट्रिकल व्यवसायाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे शिरूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष वैभव शेट्टी यादव, सणसवाडीचे माजी सरपंच नवनाथ हरगुडे, सणसवाडीचे ग्रामपंचायत सदस्य मोहन हरगुडे, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा ग्राहक पंचायत समितीचे अध्यक्ष आमचे मित्र धनंजय गायकवाड साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, ग्रामस्थ बंधू आणि भगिनी. आज खडतर परिस्थितीतून विक्रम शेठ उकिरडे यांनी हा आपला परिवार उभा केलेला आहे, माऊली, आणि त्याचे सर्व साक्षीदार वैभवता ते आपण आहेत. त्या कुटुंबाला सणसवाडीत येऊन जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झाली असतील आणि संघर्षातून हे कुटुंब उभं केलं. पप्पूला त्यांनी शिकवलं, घडवलं, मोठं केलं. आज पप्पूच्या माध्यमातून ह्या ठिकाणी एक चांगली इंडस्ट्रीज उभी राहिलेली आहे. त्याच्या खऱ्या अर्थानं तो माम आपल्या सर्वांना सार्थ अभिमान असला पाहिजे, कारण आपल्या बहुजन समाजातली मुलं आज उद्योग व्यवसायात पुढे येत आहेत. खऱ्या अर्थानं हा आपल्या सर्वांना मनापासून आनंद आहे. आज स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारा तयार झाला पाहिजे. म्हणून आज पप्पू यांनी ह्या ठिकाणी ह्या व्यवसायाच्या माध्यमातून अनेक लोकांना व्यवसाय नोकरी दिलेली आहे. मग त्यांनी नोकरी मागितली नाही तर नोकरी दिली. त्याला नोकरीला बी आम्हीच लावलं होतं, ते आपणच लावलं होतं कंपनीत, कर्णिक संस्थेला लावलं होतं, त्याच्यानंतर इकडं हाशियाला लावलं आणि लवकरच नोकरीतून बायपास करून त्यांनी आपल्या स्वतःच्या व्यवसायाला सुरुवात केली. एक सात आठ पाच सहा वर्षापूर्वी ग्रुपचा व्यवसाय होता, आता सेपरेट व्यवसाय चालू केलेला आहे. असो, मी व्यवसायाला आपल्या सर्वांच्या वतीनं सदिच्छा शुभेच्छा देत असताना असाच आपला हा व्यवसाय अधिक अधिक भरभराटीला जावो, व्यवसायातून आपली आर्थिक सामाजिक उन्नती प्रगती हो, अशीच ग्रामदैवतनाथ साहेबांच्या चरणी प्रार्थना करतो. आज ह्या कंपनीचं कंपनीच्या ऑफिसचं उद्घाटन आमच्या सर्वांच्या उपस्थित होते. याहीपेक्षा अधिक एखाद्या कंपनीचं, मोठ्या कंपनीचं नाणेकर साहेब असंच आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन व्हावं अशीच इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपला सदिच्छा शुभेच्छा देण्या ठिकाणी धन्यवाद.
काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय वैभव तात्या यांना विनंती आहे की आपण.
प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या तालुक्याचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर व सणसवाडी सरपंच आदरणीय दत्ताभाऊ हरगुडे, ग्रामपंचायतचे गायकवाड साहेब, उद्योजक आदरणीय उकिरडे साहेब, लुडगुले साहेब, ग्रामपंचायत सदस्य आदरणीय मोहनराव असेल, संदीपराव असेल, रामभाऊ असेल, काळूशेठ असेल, सर्व गावातील मान्यवर सर्वांचं स्वागत करतो.
दत्ताभाऊंनी सांगितले खडतर परिस्थितीतून माणसं उभी राहतात. दत्ताभाऊ आम्ही चौऱ्याण्णव पासून आप्पाच्या हाताखाली बिगारी काम केलं गाडीवरती. आम्हाला तीनच्या नंतर कामाला उचलत नसं मुरमाचं. आप्पा शिवाय द्यायचे, देण्या काम करा, काम केल्याशिवाय तुम्ही पुढे मोठे होणार नाही. म्हणजे हे आप्पा आमचे आदर्श होते. आम्ही एकत्रच राहिला लहानपणापासून, आम्ही सगळे एकाच आळीत रात्रीचं जेवण बिवण एकत्रच करणे, गप्पा गोष्टी करणे, अशी त्या परिस्थितीतून आप्पाच्या त्या खडतर परिस्थितीमधून मग पप्पू असेल, त्यांची बहीण बाई असेल, यांना शाळा शिकवून शाळा शिकवल्याच्या नंतर पप्पूनी वडिलांचं केलेले कष्ट वाया न जाता त्या पद्धतीने ते चांगल्या मार्गदर् मार्गदर्शनाखाली आमच्या गाळ्यामध्ये त्यांनी असं पहिलं दुकान टाकले, त्याच्यानंतर ते सेपरेट झाले, परत स्वतः दुकान टाकले.
कशाला?
म्हणजे असे आपले बहुजन मंडळीतली मुलं पुढे गेली पाहिजे आणि पाठीमागं आपल्या आईवडिलांनी काय कष्ट केलं याची जाणीव पाहिजे. कारण जाणीव नसली की मग माणसं पुढे सुधरत नाही, त्यांना जाणीव पाहिजे. आपण खडतर परिस्थितीमधून मी ते गुंठा घेऊन दिला स्टील मामा कोण, आम्ही आप्पा म्हणजे जागा घ्यायची, आप्पा म्हणजे घ्या, पैसे नव्हते, इकडून तिकडून आप्पांनी गोळा केले, ते जागा घेतली, घर बांधले आणि आप्पा नंतर मग आपल्या कंस्ट्रक्शन लाईनमध्ये घुसले. म्हणजे अशा पद्धतीने आप्पांचा प्रवास आणि आप्पांच्या हाताखाली आम्ही काम केलेली कार्यकर्ते आज घडलोय. आप्पा वेळोवेळी आम्हाला म्हणजे आज माणूस शिकलेला ग्रॅज्युएट त्या टायमाचा दहावी झालेला, दहावी शिक्षण झाले आप्पांचं, हा जुनं शिक्षण. आम्ही शेणला कामाला होते, पण काय उक्याली काम सोडलं आणि आम्ही सगळी बिगारी एकत्र काम करायचो. चार वर्ष एकत्र काम केलं आप्पांनी, आम्ही बिगारी, आणि आप्पांच्या मार्गाने आम्ही आमचंही चांगलं झालं. असो आज आप्पाच्या मुलांनी पप्पू शेट्टी चांगल्या पद्धतीने व्यवसाय सुरू केलेला आहे. त्या व्यवसायाला भरभरून शुभेच्छा देतो. एक दुकानाची दहा दुकानं हो आणि आपल्या सर्वांवर पाहुणे राहू यांना परत कार्यक्रमाबद्दल ही शुभेच्छा देऊन थांबतो.
व प्राईम इंजिनिअरिंगच्या उद्घाटनाच्या निमित्तानं माननीय बापूसाहेब चकोर, धानोरे गावचे युवा उद्योजक यांचे या ठिकाणी उपस्थिती लाभली. तसेच माननीय श्री अभिषेक वाळू साहेब, युवा उद्योजक लक्ष्मी इंडस्ट्रीज यांचं या ठिकाणी शुभ आगमन या ठिकाणी झालेलं आहे. माननीय श्री भूषणजी कामटे, युवा उद्योजक धानोरे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आदरणीय Krishna sir, H D F C bank Shikrapur साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. श्री माननीय पप्पू भोसले चिंचोली मोराची यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. माननीय श्री धनंजय देवधरे, श्री गणोबा इलेक्ट्रिकल या साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. माननीय श्री ज्ञानेश्वरजी माऊली नाणेकर यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. उपस्थित सर्वच मान्यवरांचं मी शाब्दिक स्वागत करतो. नजर चुकीने कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर मी कंपनीच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. यानंतरच्या मान्यवरांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्यायची.
मला मा- माईकवर बोलायची सवय नाहीये, पण तरी बोलतो बघा थोडं झालं.
तसं नाही बोलता, तसं नाही बोलतो.
आमचे विक्रम उकिरडे म्हणजे नाईलाज तो उकिरडे, आम्ही आमचे नाणेकर, आमचे बरेच मंडळी, आमचे अंकुश उकिरडे, नारायण आमच्या गावाचा दुष्काळी परिस्थिती आम्हाला गाव सोडावं लागले आणि या ठिकाणी आम्ही एक पाच सहा कुटुंब स्थिर झालो. त्यात आमच्या विक्रम उकिरडे यांनी खूप कष्टातनं बिगारी काम करून हे त्याचं कुटुंब घडवलं. त्याचबरोबर त्याच्या पाठीमागे आम्ही थोडंफार काही व्हायना सेटल झालो. जसं आमचा अंकुश उकिरडे असेल, नाणेकर आहेत, ते आमचे चार पाच कुटुंब गाव सोडले. धुमाळ आमचे भाऊजी ते या ठिकाणी स्थिर झाले. आमचे पाच सहा कुटुंब या गावात आणि या गावाने आम्हाला खूप सहकार्य केलं, या गावच्या लोकांनी सहकार्य केलं आणि धन्यवाद या लोकांचे बी. आणि त्यांनी आम्हाला संधी दिली या गावात व्यवसाय करण्याची, त्यामुळे मी खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद करतो. धन्यवाद.
पंचायतचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय श्री देवेंद्र जगताप यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच संतोषजी भुजबळ यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. संतोषजी चौरसिया, चौरसिया चना सेंटरचे मालक त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसंच खुरपे साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. मध्यंतरीमध्ये जो कोणी व्यक्ती आणि कोणी मान्यवर आला असेल तर नाव या ठिकाणी आमच्यापर्यंत पोहोचलं नाही, परंतु मी या ठिकाणी कंपनीच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो. यानंतर आपणा सर्वांना शुभेच्छा देतील श्री धनंजय तात्या गायकवाड.
ठिकाणी वेदांतिका इलेक्ट्रिकलच्या माध्यमातून आपणा सर्वांना सस्नेह असं निमंत्रण दिलं होतं. अत्यंत भव्य दिव्य हा सोहळा आणि त्यांच्याबद्दलची माहिती अनेक मान्यवरांनी माझ्यापूर्वी दिली. आमचे मित्र दत्ताभाऊ, त्याचबरोबर वैभवजी यादव, आपण या ठिकाणी त्यांचा एक चांगला विषय मांडला की शून्यातनं आपण विश्व निर्माण करण्यात ज्या उकिरडेंचं नाव घेतलं, खरं तर एक चांगलं सुभाषित याच्यासाठी आहे दत्ताभाऊ, दैवा यत्तम कुले जन्मा मदा यत्तम तू पौरुषम. कोणत्या कुळात जन्माला आल्याला फार महत्व नाही आजच्या भूतलावर. तुमचं जगणं, राहणं, वागणं आणि तुमचं अस्तित्व निर्माण कसं केलं या पृथ्वीतलावर याची नोंद इतिहास घेतो, समाज घेतो. आणि मला वाटतंय की आपण ज्या उकिरडे कुटुंबाबद्दल सांगितलं, त्यांचे चिरंजीव पोपट किंवा पप्पूशेठ म्हणतात त्यांना, आमच्या बरोबर ग्राहक पंचायतीमध्ये काम करतात, तालुक्याची त्यांच्याकडे जबाबदारी आहे आता. आणि गेले काही वर्ष जसे संपर्कात आल्यानंतर त्यांच्या अंगातली धमक, चुणूक आणि व्यवसायातली असलेली एक सचोटी, प्रामाणिकपणा आणि त्यांचे विषय ते सातत्याने आमच्याबरोबर बोलत असतात. आणि काल परवा पत्रिका झाल्यानंतर सुद्धा की तुम्हाला यावं लागेल वगैरे, आमची ग्राहक पंचायती टीम सगळी या ठिकाणी बसलेली आहे.
बऱ्याच वेळा सरपंच प्रतिकूलता सुद्धा माणसाला अनुकूलतेच्या दिशेने नेते आणि म्हणून मला एक आठवण म्हणून सांगावीशी वाटते, गेल्या एक दीड महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये खैरेनगरच्या एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आणि त्याला उपस्थित राहण्याची एक सुवर्ण संधी म्हणूया, योग म्हणा, मला उपलब्ध झाली. आपले शिंदे गुरुजी आहेत, त्यांच्या मुलाचं हॉस्पिटल शिक्रापूरला झाले, डॉक्टर सागर शिंदे. तर किती डॉक्टर असावेत सरपंच एका घरामध्ये? मुलगा डॉक्टर, सून डॉक्टर, दुसरा मुलगा डॉक्टर, सून डॉक्टर, मुलगी डॉक्टर, जावई डॉक्टर, सहा सात आठ डॉक्टर एका घरामध्ये. खैरेनगरमध्ये अडतीस डॉक्टर आहेत आणि बीजीएस मधून गेलेले आहेत, रशिया नाही. हे जेव्हा आपण ऐकतो तेव्हा तिथल्या काही मंडळींनी सांगितले की आमच्या गावाला प्यायला पाण्याची व्यवस्था नाही, प्रतिकूलता प्रचंड. आणि त्या प्रतिकूलतेतून आपल्याकडे फिनिक्स पक्षी जसा भरारी घेतो असं आपण म्हणतो, तशा पद्धतीनं आपली कुटुंब या ठिकाणी भरारी घेतात. पप्पू शेठचं काम खूप मोठं आहे या भागामध्ये आणि एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन या व्यवसायाच्या माध्यमातून केलंय. ती प्रेरणा खरं तर पुढच्या पिढीला अत्यंत घेण्यासारखी आहे. काही नसताना काही करणं आणि सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आहे त्याचं नाही करणं हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. विशेषतः मराठा समाज म्हणून आपण व्यवसायाच्या दृष्टीनं फार उशिरा याच्यात आलेलो आहे, परंतु हरकत नाही, उशिरा सुचलेली गोष्ट सुद्धा कदाचित खूप पुढे नेऊ शकते. अधिक बोलणार नाही, थोडं तापमान वाढलेलं आहे. मराठी आलेले आहेत पत्रकार मित्र आमचे प्रमोदजी कुसा कुसेकर, दैनिक सकाळचे पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत. खूप मान्यवर मंडळी पप्पू शेठ तुमच्यावर प्रेम करण्यासाठी मांडवगणवरून आलेले आहेत. तर आपणा सर्वांना, कुटुंबाला आमच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. आपला विस्तार केवळ तालुक्यापुरता न राहता, जिल्ह्यापुरता न राहता महाराष्ट्रभर कसा जाईल यासाठी आम्ही आमच्या सर्वांच्या वतीनं, ग्राहक पंचायतीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपल्या सपत्नीक, विशेषतः मी काल तुम्हाला मुद्दामून सांगितलंय की आपल्याला ते बरोबर आहे, बरोबर आई वडील आपलं सगळं कुटुंब घेऊन बरोबर व्यवसायात सुद्धा चालायचंय. आणि म्हणून पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो.
निमित्तानं श्री सर्जेरावजी नाणेकर सामाजिक कार्यकर्ते यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. श्री सुभाषजी नाणेकर चेअरमन चिंचोली मोराची, श्री बाजीराव उकिरडे सरपंच चिंचोली मोराची, श्री भगवान धुमाळ विविध कार्यकारी सोसायटी, तसेच श्री संपत नाना फराटे अखिल भारतीय ग्राहक पंचायत शिरूर तालुका अध्यक्ष व ग्राहक संरक्षण समितीचे सदस्य, तसेच श्री पत्रकार अमोलजी कुसेकर साहेब दैनिक सकाळ यांचं या ठिकाणी स्वागत. श्री दत्तात्रय उकिरडे साहेबांचं स्वागत, श्री तुषार शिंदे साहेबांचं स्वागत, श्री संदीप भुजबळ साहेबांचं स्वागत. यानंतर आभार या ठिकाणी.
बिडगुले काका असतील, दोन्ही उकिरडे माऊली असतील, नाणेकर माऊली असतील, हे आमच्या कुटुंबातलेच लोक आणि त्यामुळे आभार प्रदर्शन अगदी कुटुंबातला कार्यक्रम ह्या पद्धतीने माझ्याकडे आलेला आहे. अगदी मराठी शाळेपासून तर हायस्कूलपर्यंत पप्पू शेठ आणि मी दोघं एकाच वर्गात एकाच बेंचवर शिकलेलो आहे आणि दोघंही त्यांनी मध्यंतराच्या काळात कंपनीमध्ये जॉब स्वीकारला, पण नंतर ते व्यवसायात आले, मी देखील व्यवसायात गेलो आणि दोघंही एकमेकाच्या साहाय्याने अगदी आजपर्यंत आपण उत्तुंग भरारी आपण करत आहोत. आजच्या या आमच्या छोट्याशा कार्यक्रमासाठी आपण सर्व पै पाहुणे आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दल वळसे पाटील पत्रकार आपणही उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मोरे कुटुंब आणि सर्वच कुटुंबाच्या वतीनं आपल्या या नवीन कंपनीच्या वतीनं सर्वांचं खूप खूप असं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आणि अल्पोपहार या ठिकाणी सर्व मान्यवरांसाठी आयोजकांनी.
पण हा भाग एक म्हणजे इथं मातीत सोनं आहे, म्हणजे फक्त काढण्याची कला पाहिजे. मग तो बाहेरचा गावचा असू दे किंवा इथले लोकल लोक असू दे, प्रगती करण्यामध्ये पैसा मिळवण्यासाठी प्रामाणिकपणे जर काम करण्याची आणि कष्ट करण्याची जर तयारी असेल तर माणूस कुठून कुठं जाऊ शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे माझे मित्र पप्पू उकिरडे. सुरुवात जर यांच्या जीवनाची झाली तर दोघांचाही आम्ही एकत्र एका ठिकाणी प्रायव्हेट म्हणजे सणसवाडीच्या एका इलेक्ट्रिकल शॉपमध्ये हुगे साहेब श्री इलेक्ट्रिकल्स या दुकानामध्ये आम्ही कामाला होतो. कामाला याचं काम काय, रोज जायचं, ऑर्डरी घ्यायच्या. पुण्यामध्ये उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये पन्नास साठ किलोमीटर टू व्हीलरवरती जायचं आणि कंपन्यांना मटेरियल पुरवायचं. एज्युकेशन, शिक्षण, बरेच लोक काय म्हणतात की मला वातावरण मिळालं नाही, मला हे बॅक ह्याचं बॅकअप मिळालं नाही, त्याचं बॅकअप मिळालं नाही. तर हे ज्यांना करायचं नाही किंवा ज्यांना करण्याची इच्छाशक्ती नाही ना, त्यांच्यासाठी अपयशाचे सांगण्याची कारणं त्यांच्या आयुष्यातली भरपूर आहे. पण कोणत्याही प्रकारच्या कष्टाला सामोरं जाऊन कसं यश संपादन करायचं याचं जिवंत उदाहरण म्हणजे माझा मित्र. आणि आज मला खूप अभिमान आहे, कारण इथून त्यांनी दुकानातून प्रायव्हेट जॉबमध्ये म्हणजे हाशिया पॅकेजिंगमध्ये हा जॉबला लागला. जॉबला लागल्यानंतर सुरुवातीला पॅनल इलेक्ट्रिकलचं वायरिंग करत होते कंपनीमध्ये. त्याच्यानंतर बघा, शिक्षण फारसं नाहीये, बारावी I think किती I T I, I T आयचा माणूस सर्व्हिस इंजिनियर म्हणजे सुरुवातीला पॅनल वायरिंग करत होता. तिथून त्यांनी संधीचं सोनं केलं, म्हणजे जिथं त्याच कंपनीत राहून त्यांनी पी एल सी प्रोग्रामिंग वगैरे, म्हणजे जे आजकाल जी मुलं इंजिनियर होत आहेत त्यांना सुद्धा ते शक्य नाही. म्हणजे लोक आधीच हात टेकतात आहे, खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. यांनी ते बघून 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 ऑब्झर्वेशन करून पी एल सी प्रोग्रामिंग तिथं करायला लागला, छोटं छोटं काम हाताखाली करून, इंजिनियरच्या खाली करून.
ॲज अ सर्व्हिस इंजिनियर म्हणून यांनी काही वर्ष जॉब केला, म्हणजे बाहेरच्या देशामध्ये सुद्धा यांनी फिरून आला. त्याच्यानंतर सगळा अनुभव घेतल्यानंतर स्वतःचं मला वाटतं भैरवनाथ मंदिरामध्ये पार्टनरशिपमध्ये त्यांनी दुकानाची सुरुवात केली आणि आज वेदांतिका इलेक्ट्रिकल्स ही एक मोठी कंपनी आणि लोकांना म्हणतो ना आपण की आपण लोकांना जॉब देणारा बनला पाहिजे, तर याचं खूप म्हणजे मी परत मनापासून अभिनंदन करतो. आणि ते मी आज कदाचित दहा पंधरा वीस स्टाफ लोकांना तू जॉब देतोयस, माझं तर स्वप्न आहे की तू हजार लोकांना जॉब द्यावं, एवढा मोठा हो. कारण याच्यामध्ये त्याचं सक्सेस होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आजही तो त्याचे पाय जमिनीवर आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आज मी माझ्याकडे पैसा आहे, उद्योगधंदा मोठा केला आहे किंवा काय, अशा कुठल्याही प्रकारचा गर्व याच्यामध्ये नाही. याच्याच घरामध्ये मी जेवायला होतो, यांची आई मला मातोश्री डबा देत होत्या, म्हणजे मी पॉलिबॉनला कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला जात होतो आणि त्यावेळेस त्यांच्या आईच्या हातूनच, आणि त्याचे वडीलही इथं आहेत, कदाचित आज थोडेफार ओळखत नसतील पण ते माझ्याकडे बघून हसले, त्यांना आठवलेलं आहे. तर कष्ट करण्याची खूप तयारी ठेवा, प्रत्येकाला यशस्वी होण्याचं इथं संधी आहे. फक्त प्रामाणिकपणा सोडू नका, कष्ट सोडू नका आणि सुरुवातीला पैसा बघू नका. बऱ्याच वेळेला आपण काय म्हणतो की यशस्वी व्हायचं तर सुरुवातीला महिना नोकर नो अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री संतोष शिवले वढू बुद्रुकचे उद्योजक, श्री गणेश तनपुरे धानोड्याचे युवा उद्योजक, श्री सुरेश दसगुडे वढू बुद्रुकचे उद्योजक, तसेच one N Y K team John Deere या सर्व साहेबांचं कंपनीच्या वतीने सहर्ष असं स्वागत. श्री भगवान धुमाळ साहेब यांना विनंती आहे की आपण दोन शब्द बोलायचे.
पोपट आणि आमचा पप्पू यांच्या कार्यक्रमाला तुम्ही सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मी आमच्या कुटुंबाच्या वतीने आभार मानतो आणि त्याच्या पुढील कार्यात हार्दिक शुभेच्छा देतो. पप्पूबद्दल बोलायचं खूप आहे, पण आता सरांनी सर्वच उल्लेख केला आहे, त्यामुळे मी परत परत ते उल्लेख करून खूप वेळ झालाय कार्यक्रमाला. परत एकदा माझ्या हरगुडे कुटुंबाच्या वतीने आणि आता तो माझा लहान भाऊच आहे, त्याला मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो.
श्री सुनीलजी दळवी उद्योजक, श्री पत्रकार वळसे साहेब, श्री उमेशजी दळवी साहेब, श्री निवृत्ती उकिरडे, श्री मोहन नाना हरगुडे ग्रामपंचायत सदस्य सणसवाडी, श्री दत्तात्रय करंजकर साहेब, श्री वामन नाणेकर तंटामुक्ती अध्यक्ष चिंचोली मोराची, नंदकुमारजी कामटे दाजी या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी कंपनीच्या वतीने स्वागत. दरम्यानच्या काळामध्ये ग्राहक पंचायतचे शिरूर तालुक्याचे उपाध्यक्ष श्री अशोकजी मोरे यांचं या ठिकाणी स्वागत आणि शुभेच्छा आलेला आहे. या ठिकाणी अल्पहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्वांनी अल्पहार घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये ही कंपनीच्या वतीने विनंती.
ग्राहक पंचायत ग्रुप.
ठिकाणी उद्घाटन प्रसंगी मोरे मामाचे मित्र हे ठीक. Prime enterprises and engineering आणि वेदांता इलेक्ट्रिकल कंपनीच्या उद्घाटनाचा हा व्हिडिओ त्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
लावा हे पूजा.
केमिस्ट्री पाहिजे.